अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. उद्या आहे वर्षाचा सगळ्यात शेवटचा गुरुपुष्पामृत योग आणि गुरुपुष्पामृत योग हा म वर्षातून फक्त तीनदाच येतो. त्यामुळे ह्या दिवशी खूप आत खूप महत्त्वाच्या सेवा करायच्या असतात आणि हा खूप महत्त्वाचा दिवसही आहे. त्यामुळे गुरुपुष्पामृत योगावर बहुतेक लोक काही महत्त्वाच्या कामांची सुरुवात करतात. गुरुपुष्पामृत योग हा खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि त्या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकता. सोने खरेदी करण्यासाठी हा खूप चांगला मुहूर्त मानला जातो आणि तुम्हाला जर नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर गुरुपुष्पामृत योगावर तुम्ही ही सेवा किंवा ह्या व्यवसाय सुरू करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही गुरुपुष्पामृत योगावर तुम्हाला माहीतच असेल की आपल्याला बारा फुलवातीची सेवा करायची असते. बारा दिवस बारा एक रोज एक फुलवात असे बारा दिव बाराव्या दिवशी बारावी फुलवात आणि तेराव्या दिवशी बा परत बारा फुलवात आणि उ चढत्या आणि उतरत्या क्रमाने आपल्याला ही सेवा करायची असते. ही सेवा खूप प्रभावी आहे. अखंड माता लक्ष्मीसाठी ही सेवा आहे. ज्यांच्या घरात जर पैशाला पैसा लागत नसेल किंवा आर्थिक परिस्थिती आर्थिक चणचण भासत असेल तर त्या त्यांनी ही सेवा नक्कीच करा. ह्या सेवेचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तरीही परत सांगते, गुरुपुष्पामृत योगावर ही सेवा करायची असते. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला एक वेळ ठरवावी लागते. ह्या वेळेवर तुम्हाला रोज एक गाईच्या तुपाचा तुपाच्या फुलवाती बनवायच्या आहेत आणि फुलवातीचाच तुम्हाला दिवा लावायचा आहे. ही चोवीस दिवसांची सेवा आहे. चोवीस दिवस तुम्हाला मांसाहार खा करता येणार नाही, कारण सेवा चालू असताना जर तुम्ही कोणतीही सेवा संकल्पयुक्त करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला नॉनव्हेज खाता येत नाही. तुम्ही घरात बनवून देऊ शकता पण तुम्हाला स्वतः खाता येणार नाही. जर तुम्हाला सुतक किंवा विटाळ असेल तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही आणि जर मासिक धर्म असेल तर तुम्हाला तीही सेवा तुम्हाला करता येणार नाही. जर तुम्हाला उद्या चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर तुम्ही उद्या म्हणजे चौथ्या दिवशी ही सेवा तुम्ही कोणाकडून तरी करून घेऊ शकता आणि पाचव्या दिवशी म्हणजे परवापासून शुक्रवारपासून तुम्ही ही सेवा कंटिन्यू करू शकता. तर ही सेवा खूप साधी आणि सोपी आहे पण खूप प्रभावी आहे. तुम्हाला चोवीस दिवसांची ही सेवा करायची आहे आणि ही सेवा करत असताना जर मध्येच तुम्हाला मासिक धर्म आला तर तुम्हाला ते चार दिवस ही सेवा थांबवायची आहे. परत पाचव्या दिवशी जी तुमची पहिल्या दिवशी जी पहिल्या मासिक धर्माला तुम्हा तुमची जी सेवा ज्या दिवशी थांबली होती त्या दिवसापासून ती कंटिन्यू करायची आहे. म्हणजे तुमची ही सेवा पुढे अजून चार दिवस वाढेल आणि ही सेवा तुमची पूर्ण होईल. पण ही सेवा करत असताना तुम्हाला पहिलं श्रीसुक्त वाचायचं आहे, त्यानंतर श्री व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे, नंतर विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे आणि ल लक्ष्मी गायत्री मंत्र हा तुम्हाला सोळा वेळा म्हणायचा आहे. कुबेर मंत्रही सोळा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे आणि सर्वात शेवट आपल्याला आपल्या गुरूंची सेवा म्हणजेच आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करायचा आहे. खूप छोटी सेवा आहे पण खूप प्रभावी सेवा आहे. याआधीही आपल्या स्वामी सेवेतल्या सेवेकऱ्यांनी ही सेवा खूप वेळा केली आहे, त्याचा त्याचा छान अनुभवही आला आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही चुकवू नका, नक्कीच ही सेवा करा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर उद्या औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या औदुंबराच्या झाडाखाली तुम्हाला आपल्याला हळदी कुंकू अक्षता वाहून त्या झाडाची पूजा करून एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. औदुंबराचं झाड म्हणजे साक्षात आपल्या गुरूंचं झाड, गुरूंचा त्यावर वास असतो. त्यामुळे आपल्याला उद्या गुरुपुष्पामृत योगावर औदुंबराच्या झाडाचीही सेवा करायची आहे. नक्कीच ही माहिती आवडली असेल तर शेअर आणि लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.